बऱ्याचदा स्त्रियांचं स्वतःकडे खूप दुर्लक्ष झालेलं असतं. सगळ्यांना पौष्टिक खायला घालण्याच्या नादात स्वतः मात्र काही पौष्टिक खात नाही. आजची रेसिपी खास स्त्रियांसाठी आहेत. असे पौष्टिक लाडू एकदा बनवून ठेवा तुम्ही, महिनाभर त्याला काही होत नाही, महिनाभर तुम्ही खाऊ शकता. आणि यातले संपूर्ण जे घटक आहेत ते आपल्या तब्येतीसाठी अतिशय गुणकारी आहेत. कंबरदुखी, गुडघेदुखी असे बरेचसेच आजार सतावत असतात. फक्त स्त्रियाच नाही, सगळेजण हे लाडू खाऊ शकतात, एवढे पौष्टिक आहेत. सगळ्यात आधी इथे मी अर्धी वाटी जवस घेतलेत. जवस हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत, म्हणजे थोडेसे फुलले गेले पाहिजेत. अगदी गॅस कमी ठेवलेला आहे मी, कमी गॅसवरती हे मी जवस भाजून घेते. जवस थोडेसे भाजले गेले की त्यामध्ये पाव वाटी तीळ घालायचे आहेत. अगदी पांढरे तीळ नाही, हे गावरान तीळ म्हणतात बहुतेक याला, हलकेसे ब्राऊन कलरमध्ये असतात, ते मी इथे वापरलेले आहेत. तीळ पण चांगले भाजून घ्यायचे, थोडेसे फुलतात तीळ भाजल्यानंतर देखील. गॅस कमीच ठेवला आहे मी. हे दोन्ही छान असं भाजून घेतल्यानंतर मी काढून घेतले एका प्लेटमध्ये आणि गार व्हायला ठेवले. इथे अर्धी वाटी खोबरं घेतले, खोबरं किसून पण घेऊ शकता. मी इथे पातळशा याच्या चकत्या बनवून घेतल्यात. खोबरं थोडंसं याचा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गॅस अगदी कमीच ठेवायचं आहे, खोबरं करपवायचं नाही आहे, हलकंसं भाजून घ्यायचं आहे. याचा रंग बदलला की मी हे खोबरं काढून घेतलं आहे आणि त्याच पॅनमध्ये आपल्याला आता तूप घालायचं आहे. अर्धी वाटी तूप घेतलं मी, त्यातलं आपल्याला लागेल तसं थोडं थोडं तूप घालायचं आहे. 3-4 चमचे तूप मी इथे घेतलेलं आहे. तूप थोडं गरम झालं की त्यामध्ये डिंक घालायचं आहे. डिंक घातल्यानंतर लगेचच फुलतो, पण तो आतून कच्चा राहतो, त्यामुळे लगेचच बाहेर काढायचा नाही. थोडासा या तुपामध्ये चांगला तळून काढायचा आहे किंवा परतून घ्यायचा आहे. तळण्या इतपत मी तूप घातलं नाही आहे, पण चांगला भाजून घ्यायचा म्हणजे फुलतो छान, आतमध्ये कच्चा राहत नाही. फुलला की लगेच वाटतं की बाहेर काढायचं आहे, मग आतपर्यंत तो तळला जात नाही, त्यामुळे चांगला मी इथे भाजून घेते. हलकासा याचा इथे रंग बदलला आहे, पाहू शकताय. आता मी हा डिंक काढून घेते एका प्लेटमध्ये. डिंक तळून घेतल्यामुळे तूप थोडं कमी झालं आहे, त्यामुळे अजून एक चमचा तूप मी यामध्ये वापरलं आहे. हे तूप गरम झालं की त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, आवडीनुसार घालू शकता. काजू, बदाम, पिस्ता मी इथे वापरलं आहे आणि यामध्ये थोडेसे खारीकचे छोटेसे तुकडे करून ते देखील यामध्ये वापरलेले आहेत. हे आता तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं एखाद मिनिट, म्हणजे हे ड्रायफ्रूट्स आहेत ते छान असे क्रिस्पी होतात. याचा रंग हलकासा बदलला आहे, हे सगळं मी काढून घेतलंय. आता यामध्ये थोडंसं तूप शिल्लक आहे. आता वाटीमध्ये जे काही तूप शिल्लक आहे ते सगळं तूप यामध्ये घालायचं आहे.
हे तूप मी गरम करून घेतलंय. यामध्ये आता आपल्याला 1 कप गहू पीठ घालायचं आहे. ज्या वाटीने सगळं साहित्य घेतलं त्याच वाटीने 1 कप गहू पीठ घ्यायचं आहे. गहू पिठाऐवजी तुम्ही इथे नाचणीचं पीठ देखील वापरू शकता. हे गहू पीठ 5 ते 7 मिनिटे चांगलं आपल्याला लो हीटवरती भाजून घ्यायचं आहे. याचा रंग बदलला आहे आणि याला तूप सुटायला लागले. हे व्यवस्थित भाजले. मी आता याचा गॅस बंद करते. इथे हे सगळं आपण आधी भाजून घेतलंय, ते थंड झालंय. खोबरं, तीळ आणि जवस हे मी एकाच ठिकाणी काढलं होतं भाजून घेऊन. हे मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि हे आधी मिक्सरला फिरवून घ्यायचं. एकदम बारीक अशी याची आपल्याला पूड बनवून घ्यायची आहे. ही मी बनवून घेतली आहे, त्याच प्लेटमध्ये काढून घेते. सगळं छान या गुठळ्या मोडून घेते. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला जे ड्रायफ्रूट्स आपण तुपामध्ये तळून घेतले ते घालायचे आणि ते पण अगदी जाडसर मिक्सर चालू बंद करत फिरवून घ्यायचे. हे पण आपल्याला यामध्येच काढायचं आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मी इथे खजूर घेतलेले आहेत बिया काढून. खजूर 1 वाटी भरून आहेत, म्हणजे जवळपास 200 ग्रॅम. खजूर फिरवत असताना सगळे एकदम फिरवून घ्यायचे नाहीत, मिक्सरला लोड येतो. थोडे थोडे मी फिरवून घेतलेले आहेत आणि हे यामध्ये घातलेत. आता यामध्ये भोपळ्याच्या बिया मी घातल्या आणि जे गहू पीठ भाजून घेतलं होतं ते गार झालं ते पण यामध्ये घातलं. भोपळ्याच्या बिया आवडीनुसार घालू शकता. मी इथे पाव कप घातलेले आहेत. डिंक जो आपण तळून घेतला तो आहे असाच अख्खा मी यामध्ये घातला आहे, म्हणजे लाडूमध्ये खायला छान लागतो, त्याचा चुरा न बनवता. हे सगळं एका प्लेटमध्ये बसत नव्हतं, त्यामुळे मी हे बाउलमध्ये काढून घेतलं. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेते. खजूर चिकट असतो, त्यामुळे ते सगळं छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 200 ग्रॅम खजूर आहे, पण तुम्हाला आत्ता या स्टेजला कमी वाटलं गोडीला, थोडीशी टेस्ट करून बघा, कमी वाटलं तर अजून खजूर तुम्ही बारीक करून घालू शकता. इथे मी थोडीशी खसखस गरम करून यामध्ये घातली आहे. अगदी चिमटभर मीठ यामध्ये घालायचं आहे, म्हणजे ह्याची टेस्ट मस्त लागते. गोडीचा पदार्थ असेल तर थोडंसं मीठ यामध्ये घालायचं. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याचे आता आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. यामध्ये आपण खजूर घातलंय त्यामुळे लाडू छान बांधले जातात, त्याला चिकटपणा असतो ना, त्यामुळे व्यवस्थित लाडू वळता येतात. अगदी मस्त लाडू लागतात हे. तुम्हाला गोडीला कमी पाहिजे असतील तर कमी खजूर घाला, अजून पाहिजे असेल तर अजून खजूर घालू शकता. साखर, गूळ काही न वापरता सगळे आपण यामध्ये अतिशय पौष्टिक घटक वापरलेले आहेत. घरातल्या सर्वांनीच हा रोज एक तरी लाडू खाल्ला पाहिजे, अतिशय पौष्टिक आहे. कसे वाटले तुम्हाला हे लाडू मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण आजच बनवून बघा. या लाडूसाठी आपण पाक वापरलेला नाही आहे, त्यामुळे लवकर खराब होत नाही. महिनाभर एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवून तुम्ही खाऊ शकता. कसे वाटले हे लाडू मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.